मित्रांनो, आपल्या इकडे पूर आल्यामुळे प्रत्येक गावातील लाईटीचा फ्यूज बॉक्स पाण्याखाली गेले होते. गावातील लोकांना पाणीपुरवठा सुरळीत करणं हे प्रत्येक ग्रामपंचायत आणि वीज कर्मचाऱ्याचं काम असतं. असंच आमच्या इकडे तुरंबे गावातील वीज वितरक कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यात 1 किलोमीटर अंतरावर जाऊन वीज पुरवठा सुरळीतपणे चालू केला आणि गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. मित्रांनो, झालं असं, आमच्या इकडे सतत पाऊस पडत होता, त्यामुळे काळमावाडी धरण भरल्यामुळे धरणातून पाणीसाठा सोडण्यात आला. त्यामुळे आसपासचे बंधारे पाण्याखाली गेले होते. त्यातील एक बंधारा म्हणजे तुरंबे गावातील बंधारा. बंधाऱ्याच्या आसपास पाणी आले. बंधाऱ्याच्या जवळच वीज वितरक कंपनीचा फ्यूज बॉक्स होता. त्यातून गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा या वीज बॉक्सच्या माध्यमातून होत होता. वीज बॉक्स पाण्याखाली गेल्यामुळे फ्यूज बॉक्स बंद पडला होता आणि तो फ्यूज बॉक्स पुराच्या पाण्यापासून 1 किलोमीटर अंतरावर आत होता. फ्यूज बॉक्स चालू कसा करायचा आणि लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा हे ग्रामपंचायत आणि वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मोठा प्रश्न पडला. गावातील लोकांना 5 दिवस पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत नव्हता, तसेच लाईट पण बंद होती. फ्यूज बॉक्स चालू करण्यासाठी मग धाडसानेच वीज वितरक कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून हा फ्यूज बॉक्स चालूच करायचा असं ठरवलं आणि लोकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवायचं असं ठरवलं. मग त्यांनी गाडीच्या इनरीच्या सहाय्याने ते पुराच्या पाण्यात उतरले. आतमध्ये गेल्यानंतर त्यांना कळाले फ्यूज बॉक्स पाण्याखाली गेला आहे. त्यासाठी त्यांना नवीन फ्यूज बॉक्स बसवायला लागेल. परत ते इकडे बाहेर आलेत आणि नवीन फ्यूज बॉक्स घेऊन पुराच्या पाण्यात गेले आणि त्यांनी तिथे जाऊन फ्यूज बॉक्स नवीन बसवला आणि वीज पुरवठा सुरळीतपणे चालू केला. अशा धोकादायक परिस्थितीत या कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता गावातील लोकांचा पाणी पुरवठा सुरळीतपणे चालू केला. यामध्ये असतील ग्रामपंचायतीचे कर्मचारी तसेच सरपंच, दयानंद कांबळे, ग्रामपंचायत सदस्य सागर भावके, दत्तात्रय चौगले, संतोष सावंत आणि आपले मित्र वायरमॅन रुपेश सापळे तसेच अभिजित चौगले, आशीर्वाद कदम यांनी आतमध्ये जाऊन वीज पुरवठा सुरू केला. त्यांचं कौतुक करायला थोडंच आहे मित्रांनो, कारण कुणाचं धाडसही होणार नाही 1 किलोमीटर आत पुरामध्ये जाऊन फ्यूज बॉक्स बसवणं कुणाचंही धाडस होणार नाही, हे या कर्मचाऱ्यांनी करून दाखवलेलं आहे.
आणि तिकडे कुठं? राहू दे, राहू दे, पकड.
आता इकडे इकडे मध्ये मध्ये मध्ये.
ए दत्ता, पोच दे, पोच दे, पोच दे.
लावला नाही.
आवाज काढला.
<laughs>